नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. सर्वात प्रथम आपले सर्वांचे अभिनंदन आणि शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. माझ्या वात्रटिकांना आपण जो प्रतिसाद देत आहात तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. चला तर आजची vatratika. वात्रटिकेची पार्श्वभूमी आहे, अजितदादांनी बारामतीमध्ये जाऊन महामेळावा घेतला आणि दुसऱ्या गटावर म्हणजे sharad pawar गटावर तोंडसुख सोडले. वातावरण पेटलं आणि अजितदादांची पत्नी सुनेत्रा हिचा निवडणूक रथही त्यांनी लॉन्च केला. आता बारामतीमध्ये सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे म्हणजे नणंद भावजय अशी लढत होती की काय, अशी एक संधी लोकांसाठी आलेली आहे आणि बारामतीमध्ये जोरदार चर्चेचा विषय आहे. ऐका तर, वात्रटिकेचं शीर्षक आहे नणंद भावजय दोघी जणी सासुरवास केला कोणी. नणंद भावजय दोघी जणी सासुरवास केला कोणी. बारामतीच्या फडात फासे दादांच्या बाजूने पडलेत. बारामतीच्या फडात फासे दादांच्या बाजूने पडलेत. काका ताईंचे अंधभक्त तोंडावर प्रचंड चिडलेत. अंडी पिल्ली माहीत यांना, अंडी पिल्ली माहीत सगळे एकाच मुशीत घडलेत. कधी ढसाढसा रडलेत, काहींचे रागाचे पारे चढलेत. पुन्हा एका, अंडी पिल्ली माहीत सगळे एकाच मुशीत घडलेत. काही ढसाढसा रडलेत, काहींचे रागाचे पारे चढलेत. ताईंच्या मोनोपॉलीला वहिनींनी सुरुंग लावलाय. ताईंचा चडफडाट पण साक्षात बाबाच पावलाय. विजय रथ मैदानात दादानं तर रणशिंग फुंकलंय. पहिल्याच भाषणात बारामतीकरांना नक्की जिंकलंय. नणंद भावजय दोघी जणी, घरात नव्हतं तिसरं कोणी. मतदार ज्ञानी आजपर्यंत सत्तेचं लोणी खाल्लं कोणी. एकसंध पवार घराणं राजकारणामुळं दृष्टावलंय. एकसंध पवार घराणं राजकारणामुळं दृष्टावलंय. स्वार्थ सत्ता संघर्ष घराणेशाहीच्या नादात उष्टावलंय. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमंडळींना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.